नुसत्या उलट्या ओर आय हा या मध्ये बघ मध्ये बस तापय आलाय आला बस येणार बस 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 भाऊ काय झालं काय झालं काय पडसे बसले आता सकली पाठला पाटला पाटला भाग हाय खरं सांग काय होतं मला सांग खरं सांग ना नुसता असं होती आणि चक्कर आल्यासारखं सर तु न उलट्या ओर आय उलट्या काय होईल तुला काय माहिती मलाच कळा ना काय झालंय आणि कधीच नाही <गली> असं पाहिल्यांदी झालं मला दिस या काय की झालं मला ठीक आता आपल्या गरम <गली> झालं काय मग डॉक्टर बोलू का आता डॉक्टरला बोला ना मग आता मला काय काय खरं सांग काय आता मी डॉक्टर नाही का डॉक्टरला कळेल का मला कळणार आहे ते शांती। तो आपला डॉक्टर काय डॉक्टर डॉक्टर हा बोला अहो मी बाबूराव बोलतोय गप ना आता बोला ना बाबूराव अहो मी काय तु बाबा आहे ना अचानक तब्येत बिघडली लई गर्दी ना पण ओ इमर्जन्सी आला पैसे जास्त तुमचे पैसे जास्त दे तुम्हाला या लवकर या बरं बरं ठीक आहे चला लवकर येतो काय झालं मी आणले असतं दवाखान्यात चालू पण गाडी नाही ना तिला चालवत नाही बरं ठीक आहे माझी मोठी गाडी घेऊन येतो हो या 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 आपली फॅमिली डॉक्टर आहे म्हणून तुम्हाला फोन केला हो बर बर चालेल लवकर या बर का ठीक आहे ठीक आहे मला वानकिरीची एकच बर बर येतो डॉक्टर मला येतो ना तो ए काजी तो तो काज, तो, तो, तो काजीत आता <laughs> त्याला वाणिकिरीची बायप ये सांगायची काही गरज आहे का मग छोटी तुम्हाला प्रत्येक गोष्टीची चेष्टा वाटू राहिली ताईड आता चेष्टा आहे का आता चात केस सांगितलं डक्टर जीव चाललाय कारण तुम्ही चेष्टा करू राहिले चेष्टा करू राहिले म्हणलं तो खाजा डाक्टर तू खाजा बनव याचं बनवले गर्दी बन दवाखान्यात त्याला म्हणायचं तुला जास्त पैसे देतो ये बाबा माही बाप त्याला म्हणलं तू ये लवकर खाजी तर काय यायला वाटलं सर काय खायचं मग त्याला दाव आहे ना खाज्या पण नाव आहे ना हा जाऊ खाजी देऊ नाही ते कसं येऊ आपल्याला काय करायचं काय होतं आहे का आता सांग बा सावले डोकं दुखून राहिले तू धाव देऊ का दे धाप दाब देतो दे रा अरे शान समजता वाशी वाढ वा कर की रा भाया तुम्ही माशी डोकं लावू नका का म्हणजे कोण डोकं राहावी तो नाका डोकं डॉक्टर ये परत माशी कर कुतू नको बाबा तू का बरं त्याला ये ये खाज येईल म्हला खाज्या का व्हाय काय माहिती

हळू का नाही बस डा नाही पड पड काय होत म्हणा काय होत चांगलं उलट्या पण उलटी वाटत पडतच नाही नाही का दुसऱ्या हा काय तपस राहिल असं हा मग हा डॉक्टर आमची फॅमिली डॉक्टर आहे ना तुमचाच गुन्हा काय त्याला काय आता मी कान लावला मला कळलं काय प्रॉब्लेम तुमचं ते आलं नाही ते घरी ते घरी राहिले हॉस्पिटल मध्ये राहिले अच्छा अच्छा हा आता कारना कारना का, नहीं नहीं ना का दिला मला कळलं सांगू आवाज आजार काही नाही नाही दिवस गेले हा हा कोणला मा साचे काय काय डॉक्टर दिवस गेले आव दिवस कसे जातील मला एक आठ वर्ष झाले मला दिवस नाही जाऊ राहिले यांच्यापासून कोणापासून गेले कोणापासून गेले काय सांगू खोट नाही मला आवाज आला आमची फॅमिली डॉक्टर कोणाचं आणलं काय डॉक्टर कुठे बोलत आहे का मी सांगतो आतापर्यंत हजार पेशंट मी चेक केले ना तर मी असा आवाज घेतो ना बाळाचा मला अहो म्हणजे एवढं आहे आता बंदी आणली म्हणून मुलगा आहे का मुलगी मी सांगत नाही पण बाळाचा आवाज बरोबर आला मला आवड डॉक्टर साहेब दीड दोन महिने नाही झाले तर बाळ कसं तयार होणार लगेच तुम्हाला आवाज येतच का आला काय येतं बरोबर मला आहे ना महिन्यातच कळत खोट्या डिग्री कापवले ते घालायचं पुण्यावरून डिग्री केली मी कानाचा आवाज आला माझ्या पोटामध्ये डॉक्टर खायचे तुम्ही या मला फोटो बोलू राहिले तुम्ही निघा बरं आमच्या भांडण खरंय बापरू डॉक्टर खरंय देऊ नका फी सुद्धा मागायला डॉक्टर राहिले तुम्ही खरं आव एवढ्या दिवसापासून आम्ही विश्वास येतोय तुमच्याकडे आता गेले मॅडम माझा विश्वास थोडा दिवस

सांग तुम्हाला सांगते ना तसं काहीच नाहीये तुम्ही मला सांगा मी तुम्हाला काय सांगेल तुमच्या कसं पोर वाढणार नाही झालं का मला पोर आतापर्यंत आता वाढला का डॉक्टर कधी वाढला कधी वाढला कधी वाढला गेले होते मला घेऊन चला ना तुम्हाला सांगते मी ना मला बाळ होईल असे मी झाले तुम्हाला सांगते परत बघ डॉक्टर काय आवाज चाललो चालू दिवस मग जाऊ दे ना चांगलाय ना मग बाळापासून गेले तिला कोण राहिले का बायके ना मला दिवसच जायला बाय डॉक्टर खाजे डॉक्टर आल ते खाजे डॉक्टर तपास मला बरं बापरा तुमच्या दिवस जेव्हा जायलाय डॉक्टरला काय कळत डॉक्टर अरे तो मी आजार पेशंट डायरेक्ट कपात कळत आज काय मी ना डॉक्टर गेले तुम्हाला न सांगता चोरून आता त्याला मी विचारलं त्याने तुमचे डॉक्युमेंट त्यांना दाखवले ना मी तुमचे तपासणे वगैरे ते म्हणत तुम्ही तुमच्या आई नाही शकत बाबा दोन शब्द त्यांच्यापासून कधीच वाढ काली डॉक्टर कर ते डॉक्टर म्हणजे दिवस कसे काय जातील मग जर मी तुमच्यापासून आई नाही बाळ नाही होऊ शकत मला तुम्हाला दिवस कसे काय जातील सांगा ना तो डॉक्टर खोटाय मग मला उठते होत असतील दुसरं काही कारण असेल का का ते बाळापासून नाही जाणार का दुसऱ्याच आणलं अरे तुझे आमच्या नवरा बाय तुषी नवराबाई तुझा तुझा समज तू या बाय तू काहीतरी तुला एका लातात का एका लातात पाडे लातात पाडून तर चांगलंय ना रे पाडला आलं तू टाके नाही नाही दुसऱ्याच दुसरं आलो की पास दुसरा आलो कालो कमी काय आई तर चांगली आहे तुझ्या मस्त

हाजी बाबूराव शांतारा ये गेले शांतारा शांतारा तुला दाखव आम माई काय चूक जाय भो मीटर मारला तू जाय मीटर मारून घेऊन जाऊ गा तिला का तो काय बाई काय तू घेऊन जात पडी काय कसा बोलतो शजान धर्माय तो शजान आजची रात्र भर राय माझे तिच्या बाबाला बोलून घेईल मी तिच्या बाबाला बोलून घे तिच्या बाबाला बोलून घे चाल नाही बाबा नाही तुला मारा नाही येऊ का मग तुझं आहे ना तू नाई बर का नाही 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 तिच्या भावाला बोलतो मी तुझे नाही नाही सांगतो सांगतो ग तू जेव्हा तुला ऐकायचंय का रे तुला काय जायचंय का मग जायचंय का मी भांडण मिटवायला आलो मी भांडण मिटवायला आलो फायदा होईल जरा काही चालतं तेच भांड तिला हाजरून गेली माझी डॉक्टरच काय गैरसमज झालंय तुम्ही सांगा बरं तुम्ही ना मला बाळ नाही देऊ शकत तर मग मी कुठं जाणार आहे का दुसरीकडे काय पण काय तुम्हाला डॉक्टर कसं चालितलं माझा स्वतःवर विश्वास आहे मला दिवस गेलेलेच नाही तर डॉक्टरने येऊन आपल्याला वाद लावायसाठी त्याने काहीतरी खोटं त्याला माहित होत आपले नहीं, नहीं। वाद करायचे नाही पण डॉक्टर डॉक्टरने वाद लावले पण नाही मला शाखे अरे असं नकरी जाऊ शाखे मला मारू नका मी तुला दुसऱ्या डॉक्टर चेक करत येतो दुसरं हा चालू आता आज नाही आज नाही विश्वास पटेल मी खरी का तो तो खाजा डॉक्टर मेपासून जायचं दाखवायचं आपल्या पाहिजे तर ते डॉक्टरांनी तुमचे कागदपत्र दाखवून त्यांना सगळ्या टेस्ट वगैरे ते म्हणे नाही जाणार तुम्हाला यायचा दिवस दिवस असं त्यांनी मला सांग मला झालं काय मला झालं काय डॉक्टर मी तुला माहिती आहे ना एक मिनिट तुला माहिती आहे ना आपल्या डॉज माहिती ना तुला माहिती आहे ना याच्यापासून देऊ जाणार त्याकडे मग मी हा एक मी हायकडे सांग काय हायकडे सांग तुला माहिती आहे ना आपल्या डॉ सांग रे बाय मग तू काच काय म्हणली तो डॉक्टर म्हणला याच्यावर दिवस जाणार नाही शरीराचं काही कळालं असेल तुला कळत आहे का डॉक्टर चाल बरं असं करा ऐका आपल्या तू वादवर राहिले नाव बायको मध्ये आपण ना दुसऱ्या डॉक्टर जाऊ तुमची पण परत चेकिंग करा टेस्ट करा माझी पण करते लगेच जाऊ आपण आता लगेच काय तू बरं चाल तुला उद्या निघ तुम, तुम, तुम सांग